पैठण गावातील नाथ मंदिरामध्ये सत्तावीस आणि अठ्ठावीस डिसेंबर रोजी श्री दत्त जयंती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती आयोजक श्रीकृष्ण उर्फ मिलिंद बुवा गोसावी यांनी दिली आहे.
भानुदास एकनाथ, मी श्रीकृष्ण गोसावी. दिनांक श्री दत्त जयंती संगीत महोत्सव श्री गावातील नाथ मंदिरात येथे सत्तावीस आणि अठ्ठावीस डिसेंबर रोजी सादर होणार आहे. या कार्यक्रमामध्ये सौ आदिती गोसावी रवंदे व श्री पंडित प्रसादजी खापर्डे यांचा गायनाचा कार्यक्रम होणार आहे व श्री निषाद व्यास व श्रीकृष्ण उर्फ मिलिंद गोसावी यांचा गायनाचा कार्यक्रम होणार आहे. यांच्या साथीसाठी श्री अभिनय रवंदे व श्री रामकृष्ण करंबेळकर व श्री शांतिभूषण चारठाणकर व श्री कृष्णा चौधरी हे यांना साथ संगत करणार आहेत. तरी सर्व रसिकांनी ह्या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा ही विनंती.